आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी.
श्री विठ्ठल परिवार आयोजित मावळ कीर्तन महोत्सवाला सुरुवात. कीर्तनाच्या पहिल्याच दिवशी हजारो वारकरी भाविक उपस्थित. मावळ तालुक्यातील वडगाव फाटा चौकाचे छत्रपती संभाजी महाराज चौक असे करण्यात आले नामकरण. 31 डिसेंबरच्या रात्री दारू पिण्यासाठी पैसे न दिल्या कारणास्तव दोन जणांची लोखंडी रॉडने शेतकऱ्याला मारहाण. काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या 100व्या नाट्य संमेलनाची तयारी अंतिम टप्प्यात. ट्रक टँकर चालकांनी पुकारलेल्या संपामुळे राज्यभर इंधन पुरवठा ठप्प होण्याची भीती. संपाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयाची देशातील ट्रान्सपोर्ट संघटनांसोबत आज सायंकाळी बैठक. राज्याच्या पाणीसाठ्यात झपाट्याने घट. वर्षाच्या सुरुवातीलाच धरणात केवळ 61% पाणीसाठा उपलब्ध. विकसित भारत संकल्प यात्रेची पुणे जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणीला सुरुवात.
या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या aawaznews.live web पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.